सूर्यनमस्कार. सूर्याची उपासना आपल्याकडे हजारो वर्षांपासून परंपरेने चालत आली आहे. सूर्यनमस्काराची उपासना बालांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी करावी. सूर्यनमस्काराने शरीरातील सर्व अवयवांना व्यायाम घडून शरीर तरतरीत राहते. आचम्य प्राणायाम कृत्वा आद्यं पूर्वोच्चरित वर्तमान एवं गुणविशेषण विशिष्टाया शुभपुण्यतिथौ मम आत्मनः श्रुतिस्मृति पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं श्री सवितुर्य सूर्यनारायण प्रीत्यर्थ नमस्काराख्य कर्म करिष्ये. अथ ध्यानं ध्येयः. सदा सवितृमण्डल मध्यवर्ती नारायणः सरसिजासन सन्निविष्टः केयूरवान मकरकुण्डलवान किरीटी हारी हिरण्यमय वपुर्धृत शङ्खचक्रः. 1. ॐ मित्राय नमः. 2. ॐ रवये नमः. 3. ॐ सूर्याय नमः. 4. ॐ भानवे नमः. 5. ॐ खगाय नमः. 6. ॐ पूष्णे नमः. 7. ॐ हिरण्यगर्भाय नमः. 8. ॐ मारीचाय
नमः.
9. ॐ आदित्याय नमः. 10. ॐ सावित्रे नमः. 11. ॐ अर्काय नमः. 12. ॐ भास्कराय नमः. ॐ मित्ररविसूर्यभानु खगपुष हिरण्य गर्भमारीचादित्य सवित्र कर्मास्करेभ्यो नमो नमः. नमस्कार घालून झाल्यावर खालील श्लोक म्हणून तीर्थ घेतात. आदित्यस्य नमस्कारं ये कुर्वन्ति दिने दिने जन्मतर सहस्रेषु दारिद्र्यं नोपजायते. अकालमृत्युहरणं सर्वव्याधिविनाशनं सूर्यपादोदक तीर्थं जठरे धारयाम्यहम्. अनेक नमस्काराख्ये कर्मण्या श्री सवितुः सूर्यनारायणः प्रीयताम्.
प्रियताम्.